सकल मराठा समाज बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीने या ठिकाणी उपस्थित सर्व मराठा समाज बांधव यांनी आज रास्ता रोको बार्शीमधील पोस्ट चौकामध्ये केलेला आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की 8 जूनपासून मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटी या ठिकाणी परत आमरण उपोषण सुरू केलं आहे. आणि आमरण उपोषणामागची भूमिका अशी आहे की शासनाने ज्या आरक्षणासाठी मध्यंतरी सगळे सोयरे हा कायदा त्याच्यामध्ये बदल करून ते आरक्षण मराठा समाजाला मिळावं यासाठी म्हणून आश्वासित केलं होतं. पण आज पावे तो त्याबद्दलचा खुलासा किंवा शासन दरबारी कुठल्याही प्रकारची हालचाल दिसून येत नाही. त्यासाठी म्हणून मराठा समाजाला सरसगट सगळे सोयऱ्यांसहित आरक्षण मिळावं यासाठी म्हणून आमचा हा रास्ता रोको आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जे अंतरवली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे त्यासाठी म्हणून बार्शी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून या ठिकाणी रास्ता रोकोच्या माध्यमातून आंदोलन करत आहेत. आपल्याला कल्पना आहे की मराठा समाज हा कुणबी मराठा म्हणून यापूर्वी बऱ्याच हजारो नागरिकांचे हा समाजातील बांधवांचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. कुणबी हा समाज OBCमध्ये आहे आणि OBC समाजामध्ये ज्याचा उल्लेख असताना त्यांच्या मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये ते मराठा असा उल्लेख झालेला कागदोपत्री आढळतोय. परंतु पूर्वजांच्या आणि त्यांच्या वारसांचे ज्यावेळेस आपण कागदपत्र दस्तऐवज तपासले त्यावेळेस हजारो समाज बांधवांचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत. आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर ज्या ठिकाणी रोटीबेटी किंवा त्यांच्या लग्न व्यवहारे संबंध घडून येत असत त्यावेळेस संबंधित समाज बांधवांच्या मध्येच अशा प्रकारचे संबंध झालेले आहेत. त्यासाठी म्हणून कुणबी मराठा हा OBCमध्ये असेल तर त्यांचे जे सगळे सोयरे आहेत, अपतेष्ट आहेत, यांचा सरसगट, कारण काय झालेलं आहे की OBC समाजामध्ये, OBC गटामध्ये, संवर्गामध्ये सहभागी होण्यासाठी काही लोकांकडे कुणबी प्रमाणपत्राचा उल्लेख आढळत नाही. तर आमची तमाम सकल मराठा बांधव समाजाची मागणी अशी आहे की आम्हाला जे आमचे समाज बांधव अपतेष्ट जर कुणबी मराठा असतील आणि ते OBCमध्ये असतील तर त्यासाठी म्हणून सगळे सोयऱ्याच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून मराठा समाजातील सर्वांना आरक्षणाचा लाभ मिळवून द्यावा. कारण ते अगोदर पहिल्यापासूनच OBC आहेत तर त्याचा लाभ सर्व आरक्षणाच्या माध्यमातून समाज बांधवांना मिळावा. आणि हे करत असताना आणखी एक माझी सर्व इतर समाज बांधवांना विनंती आहे की आम्ही हे आरक्षण कुणाच्याही हक्काचं किंवा कुणाचं हिरावून घेत नाहीये.
मराठा समाज बांधव हा कुणबी मराठा या गटामध्ये आलेला आहे. तशा प्रकारचे जवळजवळ 100-150 वर्षापूर्वीचे दस्तऐवज शासन दरबारी मिळालेले आहेत आणि त्यासाठी म्हणून आमची मागणी अशी आहे की आमचे दस्तऐवज जे कुणबी मराठा म्हणजे OBCमध्ये असेल तर आम्हाला त्या OBC आरक्षणाचा जो अधिकार आहे, जे घटनेनं आम्हाला दिलेला आहे, ते सर्व अधिकार आम्हाला मिळावेत आणि आम्हाला त्यांचे हक्क मिळून आम्हाला कुणबी आरक्षणाच्या माध्यमातून हे सरसगट लोकांना, आमचे जे समाज बांधव आहेत त्यांना सगळे सोयऱ्याच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यासाठी म्हणून या ठिकाणी 8 जूनचं जे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, उपोषण आहे, संपूर्ण बार्शी तालुक्यामधील या ठिकाणी विविध माध्यमातून आज आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र देऊन या ठिकाणी अधिकृतपणे म्हणजे त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमची मागणी आम्हाला लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने मांडायची आहे आणि त्यासाठी म्हणून आम्हाला ही रास्ता रोको करणं आवश्यक आहे. त्यासाठी म्हणून या ठिकाणी उपस्थित सर्वच सकळ मराठा बांधव आणि जे या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून आहेत त्या सर्वांसाठी म्हणून मी सांगतोय की आपलं आरक्षण हे हक्काचं आहे, हे कुणी आपल्याला देऊ केलेलं नाही, तर त्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपणही सहभागी व्हावं यासाठी म्हणून रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही आपली भूमिका या ठिकाणी मांडत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ.